पाडलं तुमच्या कस काय असं लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बॉम्ब भरायला आलावडे कोणी भरलं तरी असे दमदारिस कस बरोबर पाठवतोय मला आम्ही मी येतोय जबाबदारी दिंडोरी लोकसभा निवडणुकीत डमी उमेदवार बाबू भगरे यांनी तब्बल एक लाख मते घेतली होती त्यामुळे सर्वत्र तो चर्चेचा विषय ठरला होता नाशिक विभाग शिक्षक मतदार मतदारसंघातही महायुतीचे उमेदवार किशोर दराडे यांच्या नामसामर्थ्य असलेले कोपरगाव येथील किशोर दराडे यांनी नाशिक शिक्षक -शिक मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज दाखल केल्याने एकच खळबळ उडाली असून त्यातच महायुतीचे उमेदवार किशोर दराडे आणि त्यांच्या समर्थकांकडून कोपरगाव येथील किशोर दराडे नाव असलेल्या उमेदवारास माघार घेण्यासाठी दबाव टाकण्यात येऊन त्या उमेदवारास मारहाण करण्यात आल्या असल्याचा आरोप अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांनी केल्याने राज्यात एकच खळबळ उडाली आहे भटन पाडलं तुम्ही कस काय असं लोकशाहीमध्ये प्रत्येकाला फॉर्म भरायला आलावणे कोणी भरला तरी अशी दमदाटी कस काय चालणार सर आमदार जर अशी दमदाटी करायला लागले ला तर कस काय होणार फॉर्म भरल्या सर कस काय तुमच्या कार्यालयात जर असे मारा मारायला व्हायला लागले तर आज फॉर्म भरायचा शेवटचा दिवस होता मी उमेदवार म्हणून माझ्या काही कामानिमित्त या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे आलेलो होतो परंतु इथं आल्यावर माझ्या निदर्शनात आलं की या ठिकाणी एक अपक्ष उमेदवार त्यांना धक्काबुक्की होती आहे त्यांचा चष्मा तुटलेला होता त्यांचे शर्टचे बटन फाटलेले होते आणि म्हणून आपल्याला ज्ञात आहे की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त मोठा असतो मला ते बघवलं नाही आणि मी त्या ठिकाणी सांगितलं अशा पद्धतीने एखाद्या उमेदवारावर जर आयुक्त कार्यालयामध्ये हल्ला होत असेल जबरदस्ती होत असेल तर ते, ते निश्चितच भेदजनक आहे निषेधार्थ आहे आणि लोकशाहीला काळीमा फासणार आहे आणि अशा वेळेस आपण सगळ्यांनी बघितलं की त्या उमेदवारावर दर्पण आणून काहीतरी विशिष्ट त्याला दडपशाही करून त्याला अडचणी जाणत होते मी करू विद्यमान आमदारच त्या ठिकाणी उमेदवारांनी ते सांगितलं मला की विद्यमान आमदार आम्हाला माझा हात धरून ओढता आहे माझी बच्ची धरली माझ्यावर हल्ला केला अशा पद्धतीचं त्या अपक्ष उमेदवारांनी मला सांगितलं मी देखील त्या ठिकाणी डोळ्यांनी पाहिलं की ते त्यांच्याजवळ उभे राहून त्याला या ठिकाणी दबाव आणत होते आणि हे खेदजनक आहे हे शिक्षक मतदारसंघ आहे जिथं वैचारिक बैठक असती विचारांची देवाणघेवाण घेतली जाते अशा मतदारसंघामध्ये एका विद्यमान आमदारांनी अशा पद्धतीची वर्तणूक करणं हे निश्चितच लाजवणारी घटना त्या माणसात त्या जीवाला सुरक्षा जो धोका आहे तुम्ही ते सुरक्षेची मागणी केलेली आहे का किंवा त्याच्या घरापर्यंत मी मागणी करण्यापेक्षा त्या उमेदवारांनीच मागणी केलेली आहे किंवा उमेदवार असू मी असू गरीबातलं गरीब असू सुरक्षा देणं हे सरकारचं किंवा या कायदा व्यवस्थेचं काम आहे असं जर चाललं तर या ठिकाणी निवडणुकीमध्ये कोणीच उमेदवारी अर्ज दाखल करणार नाही आणि दडपशाहीच्या जीवावर हे बिनविरोध किंवा अपक्ष निवडणुका होतील त्यांचा असा आरोपशाहीच्या दृष्टीने योग्य नाही त्यांचा असा आरोप होतो की त्यांनी स्वतःनेच बटणं तोडून घेतले आता असं मला मी वाटत नाही हे सगळं राजकीय सावरसावर आहे कारण की आपल्याला ज्ञात आहे की आपल्या मीडिया पर्सनला देखील त्या ठिकाणी आज जाऊ देत नव्हते आतून लॉक लावलेलं ला होतं आणि अशा परिस्थितीमध्ये आज कोणी बघायला नव्हतं पण आता ते, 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 ते काहीही सांगतील परंतु मला मी स्वतः त्या ठिकाणी उपस्थित झालेल्या काही दिवसात पण त्याला त्रास होऊ शकतो त्याला मारण होऊ शकते तर या दृष्टीकोनं त्याला जबाबदार कोण असेल असं घडलं निश्चितपणाने ज्यांनी त्याच्यावर दबाव आणला ज्यांनी त्याच्यावर हा हल्ला केला लोक याला जबाबदार धरावे असं माझं मत आहे मी अपक्षच उमेदवारी अर्ज दाखल केलेली आहे त्याच्यामुळं या निवडणुकीला मी अपक्षच सामोरे जात आहोत त्याच्याबद्दल काही मात्र विद्यमान आमदार किशोर दराडे यांनी कोले यांनी केलेले सदर आरोप फेटाळले आहे आली माझं फॉर्म भरायची प्रोसेस चालूच होती मंत्री मोदी फॉर्म भरला माझी एक सही राहिली तुम्ही सही करण्यासाठी वर गेला सांगितलं मला कोणी मारलं कोणी माणसं मारलं पण मी नाव सांगू शकत नाही असं त्यांनी स्पष्ट सांगितलं तक्रार करणार माझी बात भाऊबंदावर कुठे तक्रार करतात पन्नास करते मला काय असतं मी काही केलंच नाही त्यांना ती परंपरा माझा काय संबंध त्यांच्याच माणसाने केलेलं त्यांच्याच माणसं संरक्षण त्यालाच होतं हे जे काही गेलं जे जे लोक आणले त्याला बॉडीगार्ड म्हणून त्याला गाडी आणलं हे सगळं ते नेहमी केलेलं आमचा खरंच नाही तुमच्या नावाचं आता माझा नावाचा काही संबंधच येत नाही त्याच्याशी मी कशाला करतो माझा माझा फॉर्म भरतो त्याच्याबरोबर असले दोन लोक असं म्हणतात आमचेच लोक संत्र्यांच्या माणसाने मारलं आमच्या माणसाने मारलं त्याचं नाव किशोर तुमचं नाव किशोर त्यामुळे तुम्ही ऑब्जेक्शन नाही मी ऑब्जेक्शन घेतलंच नाही मी ऑब्जेक्शन घेतलं नाही भेटलो नाही काय माझं माझं फॉर्म प्रोसेस तुमच्या तक्रार करायला पोलीस स्टेशन स्टेशनमध्ये चांगली गोष्ट आला नाही स्वागत मी नाही केलंच नाही नाही मी काही केलंच नाही माझं बाहेर आले हो नाही नाही खाली तो येत होता आम्ही खाली आलेलो आहे अर्ज भरल्यानंतर अर्ज भरला मी माझा परत एक अर्ज भरलेला होता प्रोसेस चालू होते कोल्ह्यांनी तुमच्यावर आरोप केलेला आहे त्या संबंधित तुम्हीच त्यांना दमदाटी वगैरे करत करायचं कोल्यांना पाहिलं ते बात कस आमदार आहे त्यांना ती सवय आहे लोकांना दम देण्याची दादागिरी करायची दहशत निर्माण करायची जर मत नाही द्या मला मत नाही दिलं तुमचा ऊस नेणार नाही तुम्हाला नोकरी उघडणार ही त्यांचे आरोप पहिल्यापासून आहे जग जगे तुम्ही सांगायची काही गरज नाही ज्या गाडीत त्यांना आणलं त्या गाडीवर स्टिकर तुमचा कार्यकर्ता आहे हे स्टिकर त्यांनी बनवल्याने लावले हे इतके हुशार प्रचार चालू केला नाही गाडी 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 नंबर तुम्ही तर कोपरग्यातील उमेदवार किशोर दराडे यांनी शर्टचे बटन तोडल्याचे मान्य केले असून आपल्यास कोणी धक्काबुक्की आणि महाराण केली हे माहीत नसल्याचे त्यांनी प्रसार माध्यमांना सांगितले आहे

काय काय झालं बोला बोला का काम मारलं की नाही चष्मा कुठला मारला काम तुम्ही आता अर्ज मागे घेतलाय काय नाही तुम्ही अर्ज भरला होता का हो बरं मग निवडणूक तुम्ही लढवणार की नाही लढवणार सांग लढवणार मागे पण मग काय झालं नेमकं इथे काय घटना झाली काय नाही फक्त शहरच्या कोणी केलं कोणी केलं हो नाही मला नाही सांगते लोक होते कोणावर तुम्ही कोणाशी चर्चा पण करत होता एका उमेदवाराशी बोलत पण होता तुम्ही मग होतो ना हा मग काय झालं ते काय संवाद होता काय नाही आमचा कशावरून उमेदवारी अर्ज दरम्यान सदर नाशिकमधील राड्यानंतर कोपरगावातही घडामोडी घडल्या असून विद्यमान आमदार किशोर दराडे यांच्या कुटुंबियातील सदस्य व समर्थकांनी कोपरगावात येत उमेदवार किशोर दराडे यांच्या कुटुंबीय व नातेवाईकांची भेट घेतली आहे यावेळी गरजे हॉस्पिटल नजिक मोठी गर्दी जमा झाल्याने पोलिसांचा यावेळी आमदार काळे गटाचे कार्यकर्ते व कोल्हे संख्येने उपस्थित होते आता या सर्व राड्यानंतर सदर किशोर दराडे नामक उमेदवार आपली उमेदवारी करतात की नाही हे बघणे महत्वाचे ठरणार असून यापुढे व शिक्षक निवडणुकीचे राजकीय वातावरण अधिक तापणार असल्याचे चित्र आहे